गाडगेनगर पोलीस स्टेशन मध्ये अवैध धंदाची तक्रार देणे गंभीर गुन्हा. हीच तक्रार करणे ट्रॅव्हल्स एजंट मोहन विश्वकर्मा याला पुढे चांगलेच महागात पडले.
amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत असलेल्या गाडगेनगर पोलिसांच्या मनमानी प्रकाराने एका ट्रॅव्हल्स एजंटला चार वेळा जीवघेणा हल्ला सहन करावा लागला. चारही हल्ल्यात मारेकरू तेच, मात्र चारही गुन्ह्यात सर्व आरोपी मोकाटच. अशावरूनच आता ही असंही म्हणण्यास वावगं ठरणार नाही की गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये अवैध धंद्याची तक्रार देणे हा गंभीर गुन्हाच आहे. हीच welcome point येथे एका गांजा तस्कराची तक्रार देणे ट्रॅव्हल्स एजंट मोहन विश्वकर्मा याला पुढे चांगलेच महागात पडले.
दोन किलो गांजा जवळ असल्याची खुद्द गांजा तस्कराने मोहन विश्वकर्मा जवळ दिली कबुली. गांजा तस्करानेच उलट मोहन विश्वकर्मा याला पोलिसात खोटी तक्रार देऊन फसवण्याची आणि सत्तू दाखवून मारण्याची दिली धमकी.
याच गांजा तस्कराला welcome point येथेच दहा किलो वजनाचा एक लाख तीस हजार रुपये किमतीचा गांजा विकताना विशेष पोलीस पथकाने याआधी सुद्धा कारवाई केली होती. यावर पोलिसांना माहिती मोहन विश्वकर्मा यानेच दिल्याचा संताप येऊन पुढे सतत मोहन विश्वकर्मा याला गांजा विक्रेत्याने धमकावणे सुरू केले. मोहन याच्यावर दुचाकीतून सत्तूर काढून मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. हा सर्व व्हिडिओ पुरावा असून सुद्धा गाडगेनगर पोलिसांनी कारवाई केली नव्हती. नंतर हाच वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केला असता गाडगेनगर पोलीस निरीक्षकांनी आणि डीबी पोलिसांनी मोहन विश्वकर्मा याला त्रास देणे सुरू केले. आरोपीला सोडून संन्यासालाच welcome point जवळ धमकावणे, दमदाटी करणे सुरुवात झाली. याचाच फायदा घेत welcome point येथील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मोहन विश्वकर्मा याला पोलिसांच्या आशीर्वादातच हल्ला करण्यात आला. दोन किलो गांजा जवळ असल्याची खुद्द गांजा तस्कराने मोहन विश्वकर्मा याच्या जवळ कबुली दिली होती. गांजा तस्करानेच उलट मोहन विश्वकर्मा याला पोलिसात खोटी तक्रार देऊन फसवण्याची सुद्धा धमकी दिली होती.
पहा सत्य घटनेच्या आमच्या सिटी न्यूज कडे प्राप्त झालेला हा व्हिडिओ.
हमारा हमारा सवारी उतारने का हमारा हमारा तो हमारा मालिक देखिए, हमारा कमीशन मतलब है।
तो फिर कैसा मोहन रोज रोज फिर देख लेंगे जो होगा वो। तू जब मेरे पीछे लगा, मैं नहीं छोड़ूंगा, मैं धंधा भी बंद कर रहा, मैं नहीं छोड़ूंगा, मैं धंधा भी बंद कर रहा, मैं नहीं छोड़ूंगा, मैं धंधा भी बंद कर रहा. हो गया मेरे पास दो किलो माल है, हो गया मेरे पास दो किलो माल है, हो गया मेरे पास दो किलो माल है.
अखेर याच घटनेची माहिती आणि व्हिडिओ सिटी न्यूज कडे प्राप्त होऊन वृत्त प्रसारित होताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दखल घेताच गाडगेनगर पोलिसांनी आर्म ऍक्टची थातूर मातूर कारवाई करून प्रकरणाला दिले वेगळे वळण.
या प्रकरणात मोहन विश्वकर्माने गेल्या एकोणतीस मार्चला गाडगेनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्याच्या तक्रारीची पोलिसांनी सुरुवातीला दखल घेतली नाही. अखेर याच घटनेची माहिती आणि व्हिडिओ सिटी न्यूजकडे प्राप्त झाल्याने वृत्त प्रसारित होताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ दखल घेतली आणि त्यांच्याच घेतलेल्या दखलने गाडगेनगर पोलिसांनी कारवाई केली. त्यावर गाडगेनगर पोलिसांनी गांजा विक्रेत्यावर गांजा तस्करीचा गुन्हा दाखल असून सुद्धा कारवाई न करता आर्म ऍक्टची थातूरमातूर कारवाई करून प्रकरणाला वेगळंच वळण देऊन प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात विश्वकर्मा यांच्या तक्रारीवरून आरोपीकडून सत्तू जप्त केला असे पोलीस निरीक्षक गिरमे यांनी सांगितले.
मोहन विश्वकर्माच्या तक्रारीवरून आम्ही आर्म ऍक्टची कारवाई करून आरोपीकडून सत्तू जप्त केला. मात्र तक्रारीत बघितले असता मोहन विश्वकर्मा यांना फिर्यादी न बनविता डीबी पोलिसांनाच केले फिर्यादी.
मात्र तक्रारीत पाहिले असता मोहन विश्वकर्मा यांना फिर्यादी न बनविता डीबी पोलिसांनाच सर्वतीने फिर्यादी बनवून कारवाई करण्यात आली.
आरोपी दुसऱ्या दिवशी मोकाट कसा यावर गाडगेनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न झाला निर्माण.
मात्र आरोपी दुसऱ्या दिवशी पुन्हा welcome point जवळ दिसून आल्याने पोलिसांनी खरंच कडक कारवाई केली की नाही असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. मोहन विश्वकर्मा यांच्यावरील होत असलेले जीवघेणे हल्ले आणि आरोपी मोकाट दिसून आल्याने गाडगेनगर पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाला आहे.
उद्या पाहूया खाकी वर्दीच्या मागे गाडगेनगर पोलिसांची गुंडागर्दी.